Hey guys, good morning, welcome to my channel Dhanu and Sanu vlog. तर कशा आहात सर्व? मस्त मज्जेत. आणि काळजी घ्या सर्वांनी उन्हाची, कारण का ऊन खूप जास्त आहे. आणि सांगायचा विषय अशी गोष्ट म्हणजे की आज संडे आहे आणि आज फायनली सानूला सुट्टी होणार आहे. आजचा आहे 6वा दिवस आणि 5 दिवस ती पूर्णपणे हॉस्पिटलमध्ये राहिली आणि आज 6व्या दिवशी तिला फायनली सुट्टी होणार आहे. ते पण अजूनपर्यंत 9 वाजता मी कॉल केला होता तर डॉक्टरनी अजूनपर्यंत काही सांगितलेलं नव्हतं, तसं पण होणार आहे एवढंच समजलं. तर डॉक्टरांचा राऊंड होणार तेव्हा समजणार की कधी होणार काय होणार, तर बघूया. आणि हां, आज माझी आंघोळ पाणी वगैरे झालेलं आहे. आता मी नाश्ता वगैरे करणार कारण का खूप वेळ झाला आहे आणि कामं वगैरे सर्व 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 काही झालेलं आहे. दोघीच घरी असल्यामुळे आमची कामं पण लवकर आटपून जाते, कारण का आई लवकर करून टाकते. तर आता मला भूक लागली आणि आता मी करणार नाश्ता. असो काही चला तर मग आता मी जात आहे सानूला घ्यायला हॉस्पिटलमधून. आता कॉल आला होता तिचा की ये म्हणून घ्यायला, म्हणून मी आता चालली आहे स्कूटीनी. तर जाते आणि तिला घेऊन येते. आधी मला असं वाटलं की नव्हतं या जायची गरज नाही आहे आणि तिने पण आत्तापर्यंत नकोच म्हटलं आहे. आणि आता वाजले आहे 12 आणि 12 वाजता तिचा कॉल आला, तर आता मी जात आहे तिला घेऊन येते जाऊन. तर दाखवते, कंटिन्यू नंतर करते. जिमातलं जायचं होले मेळा बच्चा. बघा आम्हाला सगळं डीमार्टलाच जायचे. झाला सुट्टी झाला? बघू दे तुझ्या बुक किती झाला? तुझ्या बू निघला निघला निघला. आता कुठे जायचं? डीमार्ट जायचं.
हो, खेळायला पाहिजे.
खेळायला काय पाहिजे मग?
बाय.
काय पाहिजे तुला खेळायला? मला बच्चा. चलो बाय बाय करून दे हॉस्पिटलला.
Bye bye hospital.
Bye bye hospital. आम्ही घरी जाते. ही बघा डोंबडा बाप्पा आल्याबरोबर खेळायलाच बसला सरळ. हो ना बाबू? आल्याबरोबर तिचा खेळायला काढून बसली आता ही खेळायला. शानू नाव नाव करणार रे बाबा.
दिवसभर आहे ना.
ए डोमो आ टा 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 बसली खेळत आता.
काय?
हे बघा आमचा पसारा, हे आमच्या रेला पशाला.
जा ना, हा ना, फ्रेश वाटते.
हे बाबू नाव नावला जा.
जा जा, मी आणून देतो. जा तू जा.
इकडे बघ उकडू नाव नावला जा ना. डीमार्टला नाही जायचं का तुला? डीमार्टला नाही जायचं?
जा ना, जा. ते कस तरी झालं रे बाबा दवाखान्यातून खाऊन आला.
डीमार्टला जायचं ना? जा मग जा. हो हॉस्पिटलमधून आला ना तू, जा आता नाव नावला.
घे ते जुने काढ इथून.
हो ब्लॉक खेळ रे बाबा, पण नंतर आधी नाव नाव खेळ, नाव नाव कर जा.
चल चल
ब्लॉक खेळते, ब्लॉक खेळते.
चल रे.
कशी झाली बघा ही बारीक बारीक
अगं. बारकी बारकी.
बारकी बारकी कशी तरी दिसून राहिलं लेकरू बघा. डोंबडी पण पडली. सो गाईज आत्ता वाजत आहे 7:30 आणि आम्हाला समोरच्या घरून इन्व्हिटेशन आलं आहे बड्डेचा, छोट्या मुलाचा, 2 वर्षाचा, 2 की 3 वर्षाचा नाही, 2, हो, 2 अडीच वर्ष, 2 वर्षाचा मुलाचा, 3 वर्ष जाऊ दे जे काही असेल तर. तर बड्डे आहे, त्यात आम्ही जात आहे बड्डेला. आणि सानू आणि तेजू आधीच गेली, कारण का सानू एवढे दिवस हॉस्पिटलमध्ये होती, तर आता तिला आज बाहेर निघली तर तिला कुठं जावं आणि काय करावं असं समजत नव्हतं, तर ती चालली पण गेली आधीच ते खेळायला वगैरे, लहान लहान मुलं राहणार तिथे. तर माझी झाली आहे तयारी आणि मी पण आता जात आहे. आईची व्हायची आहे, आई येऊन जाईल मागून वगैरे, कारण घराच्या समोरच आहे, बिलकुल घराच्या समोर आहे. तर आता मी जाते आणि बघते कुठपर्यंत आला त्या प्रोग्राम.
बरं बरं कल्ला केला मा कल्ला केला.
हे बड्डे बॉयचा आमच्या बड्डे पण झाला, हे बघा.
मारलं मी त्याला, मारलं. हा मारलं. पुढची बस ना, बस. आणि दीदी बस, दीदी बस.
दीदी दीदी पण बसते, तू पण बस.
दीदी जवळ बसते खुर्ची घेऊन.
बर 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 बर.
अरे देवा,
आणि त्याला खुर्ची टेक.
हे बघ,
कुठला? बर बर.
फुत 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 आ, फुत फुत.
कुठला रे बाबा?
आणि याला बसायचं इथे सानू जवळ, इकडे बघा,
फॅन बंद करून द्या.
बाबू असा असा बस. नाही तसा बसशील अजून पडते, याला टेकून ठेव.
ए टाकलो ती चाटी.
वहिनी, हे काय खरं नाही.
काय करा, बैठ
तर अशी चेअर ठेवली का पडतेच तो.
बैठ.
चेअरला टेकूनच ठेवा लागते.
तुमच्या एक चेअर आहे ना, आणि या दोघांनी तर बसून द्या, नाही तर तो बसत नाही. दोघं हॅपी बर्थडे करा तिथं, दोघांनी बसा तिथं.
बसते बस बसते बस.
ऐकत नाही ना काही नाही पोरग बाबू.
नाही डबल चालला तिच्याच जवळ.
हे देख, हे दिवाना.
आता सध्या ते भक्कम दिवस झाली, दिसली पण नाही ना.
हा बस. देख मा बाबू. वो हाँ रखेंगे ना. बिलकुल बरोबर चांगला बसत नाही.
दीदी बच, दीदी बच.
दीदी नाही, तुझ्या हॅपी बर्थडे आहे ना, मग तूच बस. दीदी नाही बसत.